पाथर्डी पा- फाटा परिसरातील पिंपळगाव खांब येथील माजी सभापती शिवाजी चुंबळे यांच्या शेतात गेल्या आठ दिवसांपासून बिबट्याचा वावर दिसून येत होता. या बिबट्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झालं होतं. काही दिवसांपूर्वी बिबट्याने एका शेतमजुरावर हल्ला करण्याचाही प्रयत्न केला होता. त्यामुळे शेतकरी व मजुरांमध्ये भीती अधिकच वाढली होती. या बिबट्याला पकडण्यासाठी शेतात तात्काळ पिंजरा लावण्याबाबत शेतकरी स्थानिक शेतकरी शिवाजी चुंबळे यांनी वन विभागाकडे मागणी केली होती. त्यानुसार वन विभागाने तत्परता दाखवत शेताजवळ पिंजरा लावला. काही दिवसांच्या प्रतीक्षेनंतर अखेर बुधवार दिनांक चार जून रोजी रात्रीच्या सुमारास बिबट्या त्या पिंजऱ्यात अडकला. बिबट्याचा जेरबंद झाल्याची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. या घटनेमुळे परिसरातील शेतकरी, शेतमजूर व ग्रामस्थांमध्ये मोठा दिलासा मिळाला आहे. सध्या बिबट्याला पुढील उपचार आणि परीक्षणासाठी सुरक्षित स्थळी हलविण्यात आले आहे. वन विभागाच्या या तात्काळ कारवाईचे परिसरात कौतुक होत आहे. बिबट्याचा वावर संपल्यामुळे आता शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतीच्या कामात पूर्वीसारखेच लक्ष देता येणार आहे. बिबट्या पकडण्यात यश आल्यामुळे वन विभाग आणि स्थानिक प्रशासनाने वन विभागाचे आभार मानले आहे. दरम्यान हा बिबट्या पिंजऱ्यात जेरबंद झाल्याची माहिती मिळताच मळे परिसरातील शेतकरी, ग्रामस्थांसह शेतमजुरांनी बिबट्याला बघण्यासाठी मोठी गर्दी केली होती. Lokshastra Newsसाठी बंटी आडाव, नाशिक.